नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोह माया. आज बनवायचं आहे आपल्याला ह्या कडू कारल्याची चटणी. तर रेसिपी आणि व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत बघा. कारले स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि ते छान कोरडे करून घ्यायचेत. एकदम पातळ असे ना कट करून घ्यायचेत, कापून घ्यायचेत. जाड अजिबात कापायचे नाहीत, छानपैकी पातळ कापायचेत की जेणेकरून एकदम ते कुरकुरीत होतील. आता सगळे कारले एकदम अशा चकत्या करून घ्यायच्यात पातळ. कारल्यामध्ये जर जाडसर बी असेल ना ते काढून टाकायचं, नाहीतर अजिबात काढायची गरज नाही आहे, तसंच राहून द्यायचं. आता ताटामध्ये कारले आपण हे टाकायचे आणि त्यावर टाकायचं मस्तपैकी चमचाभर मीठ. हे कारले ना पावशेर घेतलेले आहेत मी आणि थोडीशी टाकायची हळद आणि पिळायचं अर्ध असं लिंबू. लिंबू पिळताना बी पडली तर ती लक्ष करून बी बाहेर काढा. आता हे मस्तपैकी काय करायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. हळद पूर्ण कारल्याला लागली पाहिजे आणि मीठ पण चांगलं कारल्यांच्या फोडीला लागलं पाहिजे. आता हे मिक्स करून झालं ना, ह्याला आपण अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. म्हणजे मिठात, लिंबात आणि हळदीमध्ये ना भिजू घालायचे हे आपल्याला अर्धा तास. अर्ध्या तासानंतर ना ना कारल्यांच्या फोडीला ना भरपूर असं पाणी सुटलेलं असतं. आता हे कारल्याच्या फोडी आहेत ना हातामध्ये घ्यायच्या आणि ह्याचं सगळं पाणी काढून टाकायचं. अजिबात ह्याच्यात पाणी ठेवायचं नाही आहे. आता तुम्ही म्हणताल की पाणी जर काढलं तर ह्याचं जीवनसत्व सगळं निघून जाईल, असं काही नाही. फक्त जे मीठ लावलं आहे ना त्याचंच पाणी सुटलेलं असतं आणि तेच पाणी फक्त आपल्याला पिळून काढायचं आहे, बाकी काही नाही. कारल्याचे जीवनसत्व ना कारल्यामध्येच आहे आणि तुम्ही बघू शकता जे मीठ लावलं आहे ना त्याचं एवढं पाणी निघलेलं आहे, पाहिलं का? आता हे कोरडे झालेले कारले आहेत ना ते मस्तपैकी आता आपल्याला तळून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये ना जेवढं लागतंय तळायला तेल ना तेवढंच टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी थोडे थोडे कारले टाकून ना छान चॉकलेटी होऊस तोपर्यंत ह्या कारल्याच्या चकत्यांना तळून घ्यायच्या. अशाच पद्धतीने ज्या राहिलेल्या कारल्याच्या चकत्या आहेत ना त्या पण छान कुरकुरीत होऊस तोपर्यंत तळून घ्यायच्या. आता घ्यायचे वाटीभर शेंगदाणे. शेंगदाणे पण छान मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत, जोपर्यंत ना त्याचा कलर बदलत नाही आहे ना तोपर्यंत. जर शेंगदाणे छान तळून घेतले ना तरच चटणी आपली छान होणार आहे. आता पंधरा वीस कढीपत्त्याचे पानं. कढीपत्त्याचे पानं पण ना मस्तपैकी कुरकुरीत होऊस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. असा कढीपत्ता तर आपण कधीच खात नाही, पण चटणीमधनं ना तो आपोआप आपल्या पोटात जाणार आहे. आता कोथिंबीर पण छान तळून घ्यायची आहे, ती पण जोपर्यंत ना छान कुरकुरीत होत नाही आहे ना तोपर्यंत छान तळून घ्यायची.
जर कच्ची राहिली ना तर चटणी लवकर खराब होईल, त्यामुळे एकदम छान कुरकुरीत होस तोपर्यंत सगळं सामान आहे ना ते तळून घ्यायचं आहे. आता हे दहा ते पंधरा मिनटं ना ह्याला छान थंड होऊन द्यायचं. घाई करायची नाही अजिबात बारीक करायला. पंधरा ते दहा मिनिटांनी छान थंड झालं ना, हे सगळं थंड झालेलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ. मीठ थोडंच टाकायचं, कारण का आपण कारली मिठामध्ये भिजवले होते ना, त्यामुळं जास्ती मीठ लागत नाही. मग टाकायचं चमचाभर लाल तिखट आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या. आता हे मस्तपैकी मिक्सरला एकदम असं जाडसर बारीक करायचं, एकदम बारीक करून घ्यायचं नाही आहे. थोडासा मिक्सर चालवायचा, बंद करायचा, असं करून मस्तपैकी ह्याची जाडसर चटणी अशी वाटून घ्यायची. आणि ही तयार झालेली आहे आपली कारल्याची चटणी. कुणीतरी म्हणेल का ही कारल्याची चटणी आहे म्हणून. आणि तुमच्या कारलं न खाणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी ना नक्की शेअर करा. आणि कारल्याची चटणी महिनाभर टिकते आणि मुलं आवडीने खातात.